नमस्कार, मी स्वप्नील गरड. आपण पाहताय Maharashtra Maza News. दर्शको, आज शुक्रवार 21 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी की काल दिवसभर उजनी धरण व परिसरात अतिशय दमदार पाऊस झाला असून खऱ्या अर्थाने सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. काल दिवसभर 6 mm एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात पडलेला असून 1 जूनपासून आजपर्यंत 150 mm पावसाची नोंद उजनी धरण परिसरात झालेली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातही सर्वदूर पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आजपर्यंत 186 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. असं असलं तरीही पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरती मात्र पावसाने थोडीशी उघडीप दिली आहे. त्यामुळे दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही कालच्या एवढाच आहे तसा कायम राहिला आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी आवक ही 2357 क्युसेक एवढी राहिलेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 45.60% इतकी आहे. कालच्यापेक्षा उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये 0.52% एवढी वाढ झाली असून उजनी धरणाची आज सकाळची पाण्याची पातळी ही वजा 45.60% इतकी झालेली आहे. उजनी धरणामध्ये असलेल्या मृत पाणीसाठ्यामध्येही वाढ होत असून तो आज सकाळी 39.23 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील पाण्याचा साठा हा उपयुक्त पातळीपर्यंत येण्यासाठी आणखी 24.43 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. पुणे जिल्ह्यातील नीरा, देवधर, भाटघर, खडकवासला या धरण परिसरात पावसाचा वेग मंदावल्यामुळे उजनी धरण भरण्याचा वेगही थोडासा मंदावला आहे. पण त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं पुनरागमन झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये शेतीची कामं लवकर आटोपून घेण्याची एकच घाई उडालेली आहे. खरीपाच्या पेरण्या या लवकरात लवकर उरकण्याकडे शेतकऱ्यांचा कल असून ऊसाच्या लागवडी मात्र कमी पावसामुळे खोळंबल्या आहेत, त्या लवकरच पूर्ण होतील अशी शेतकऱ्यांना आशा आहे. या अशाच अचूक व खात्रीशीर उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.